हे गाभोली लिपटून राहिले पातीच्या माशाची, हे पण दिसत असेल. एक पकडला एक. अजून तिथं समोर तिथं पण उडतात. इथं मोठे ही ठेव. एक आपण जुगाड लावलेला, तोच जुगाड आता यूज करून ना मासं धरायला लावलं. त्यांनी किती मासं पकडलं बघा. हे दाखवतो आता मला वलगणीचं मासं कोणतं भेटलं ते. ओ my God, काही जबरदस्त असा पाऊस लागलेला आहे. थोडाच वेळ बाकी आहे, मी नदीवर जाणार आहे. तर आपल्याला आज वलगण मारायचे. मी आहे आता कंपनीमध्ये, सुट्टी होईल अकरा वाजता. तर हाय गाईज, मी प्रशांत मोडे आणि welcome करतो माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. जबरदस्त पाऊस. एक वीज चमकू दे. हो चमकली. ओके तर चला रेडी झालो आता नदीवर जायला. बघू आता काय सीन आहे. एवढा मी येता येता तर शेताना बघितला तर भयंकर पूर आलाय आणि कसा काय माशांचा ताल राहतो तो पण बघू. ओके सर, तुम्ही फक्त व्हिडिओ एन्जॉय करा बस. ओ my God, सगळे रस्ता आहे, एवढा मोठा लाकूड पडलाय. हो ती तिथं आमची टीम दिसते का? इथं टीम आहे. काय तर भयंकरच सा पाण्याचा प्रेशर याच्यातून जायचा. होय, पाण्याचा प्रेशर वाढत चालला असं वाटतंय. आलो आलो फायनली पोहोचलो आपण. एक पकडला एक. किती भेटला? थोडासाच भेटला. भेटला. एक पकडलाय. आता मजा येईल जराशी पकडायला. तुम्हाला दाखवतो कसा पकडतो ते. पिशवी हे बघा, इथून ना चढायला लागलेत मासे. ही जिती मासे आहेत, जिती. असा पिताड केलाय. पकडला तो बघा असं.
जो आहे ना त्याला तर मी पकडतो. जो आहे मल्या माशांचा तर काय ताल नाही मिळलं, बारीक बारीक मासे ते चढतात.
हे एवढं सगळं मले हो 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 हो. तर रात्री वल्गन मारा गेले, तुम्ही बघितलाच असाल, दिसला नाही रात्रीचे नीट, जास्त मासं लागलं नाही पण भेटलं भाजीपुरी बस. आता जातो दुसऱ्या ठिकाणी, तिथं एकदम प्रॉपर आता जातो म्हणजे दिवसाचे शूट करायला भेटेल, तुम्हाला पण दाखवायला भेटेल.
हे बघा तिकडं किती एवढी जबरदस्त शेता भरल्यात फुल एकदम. चला काय आता दिवसाचे जातो वलगणीला, रात्रीचा काय सीन काय जबरदस्त वाटला नाही, तर आता दुसरीकडे चाललोय एक ठिकाणी वलगणीला, बघू तिथे काय सीन राहतो, मासं भेटण्याचा चान्स किती राहतो. ओके तर चला भेटू आता डायरेक्ट तिकडं पाण्यात भेटू, शेतांच्या पाण्यात.
डोंगरात पाणी पड मोर नाचर, मनात माझे कोण बोल.
तर हे आहेत पातीचं मासं.
हळू.
ओ my God, जे एरियामध्ये आलोय ना त्या एरियामध्ये हे शेतहोल दिसते ना, हे शेतहोलीलाच मासं, ह्या ज्या वहिल्या दिसतात ना ह्याच्यात मासं. आता तुम्ही बघितलं ना जवळपास एक तर चार पाच किलोचा एक होता आणि एक थोडा लहान होता, भयंकर वजन ना भाई. पातीचा मासा मी पहिल्यांदा बघितला एवढा मोठा, भयंकर. तर आता ते जे ठिकाणी ते पकडलं ना ते ठिकाणी आता जातोय आपण. शेतां शेतांतून पाणी डायरेक्ट ओहला जाऊन भेटतंय, जवळच ओहल, त्याच्यामुळं लवकर लवकर मासे मोठं मोठं भेटतात. माहिती भेटली का बरेच लोकांनी मोठं मोठं असं मासं पकडलं. तर आता जाऊन ना बघू काय सीन आहे. यो इकडे लावलाय भुसा, तो समोर तिथं पण लागलाय. इथे एक झोली मांडले, झोलीत पण मासं असतील, पण आपल्याला अजून पुढे जायचं आहे. जे आपण मासं बघितलं ना मोठं, हे ठिकाणचं ते तिथं भेटलं. होल तिथं समोर आहे, मग ते लगेच ते होलाच्या साईडला ते शेता लागतात, ते शेता शेतातूनच असा शेतातच शे शेतातच मोठं मोठं मासं. ओ बाबा, हे बाबाने अजून टाकली एक कडवाली. हे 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 ही जाऊ नको. अच्छा ही तर मोठे हा ही ठेव. हो हे तर अलगच आहे. शपथ हे असं मी मी रात्री तिथं बघतो काय बारकं बारकं मासं बघत चढताना. हे बघ वलगण खास म्हणजे अशी मारायला पाहिजे, असं मासं भेटायला पाहिजे तेव्हा ती खास वलगण. त्याला गुतलाय ते आपण काढू. हो हो जाग्यावर दोन गुतल्यात, कशी काय काढायची?
हा काढला काढला. गाईज दोन हजार पंचवीसच्या वल्गणीची मजा घेतोय मी. जेवढं मोठं मासं भेटतात तेवढाच मोठा कचरा पण भेटतोय. चला आपण झोली घेतलेली आहे, आता झोली घेऊन ना मासं पकडून बघू. ते तिकडं ऑलरेडी पागेर लाव पागेर टाकून ना मासं पकडायला लागलं कोण कोण. काय ज्या भुसा माशांसाठी टाकलाय का कचऱ्यासाठी टाकलाय त्या काय माहिती नाही. बेलकडा गुंतून राहिल्यात. मला असं वाटतं की या शेतातला कचरा साफ करायला टाकलाय वाटतं, एवढा कचरा लागून राहिला त्याला. काय ज्या बेलकडांमुळे ह्या उमडून दुमडून सगळा साफ होऊन गेलाय. हा इथं ओहोल आहे गाईज. ओ my God, ओहिल पण किती जबरदस्त भरलाय. थोडा पुढं जातो, तिथं पण मासं धरायला लावलं. इथं झोली लावून ठेवले. भेटलं? हो ते बाय आलं आलं. थोडं लक्ष देऊन बघाल तर ना इथं तुम्हाला मासं उडताना दिसते, तुम्हाला दाखवतो मी.
इथं पकडतो, इथं पकड.
कुठून राहू मी? चलो गाईज, it's time to झोली पकडणे. अच्छा हा, अरे वंड हे <laughs> झोली पकडले आता. किती आलं? Zero guys, zero. दोन तीन आहेत. चला जरा पुढं जाऊ जरा, ते तिथं जाऊ. तिथं मासं उडतात, ते कोपऱ्याला मासं उडतात, <laughs> वरच्या वर मासं उडतात. अजून तिथं समोर तिथं पण उडतात. हे बघा छत्री, छत्री आहे ना, ट्राय करायचा का? हा बरं, छत्री घेऊन ना ट्राय करू.
उडायला लागले रे.
उडा रा, उडा याच्यावर. ए आला आला एक. Guys mission successful. दुसरा बघू आता.
दिसतो ना पाण्याला तो बघा.
हे बघ लगेच. ए बघ ये.
पातळ मांडली. बेस्ट बेस्ट बेटर नाही बेस्ट.
तर चला बस हे व्हिडिओमध्ये एवढाच. Bye bye, take care. तुम्ही पण वल्गन मारली का नाही ते कमेंटमध्ये सांगा. पोचलो आता मी घरी. फार त्रासच झाला तो वल्गन माराय, पण हां फायद्यात पडली वल्गन. दाखवतो आता तुम्हाला वल्गनीचं मासं कोणतं भेटलं ते. ए बघा, oh my god, oh my god. आपण पहिल्यांदाच मासा दाखवला तुम्हाला ना, तोच भेटला आहे. आणि आज खायला भेटेल तो एकदम मस्त ताव मारेन मी तर.
ना, बाकी बारकं बारकं आहेत पण आहेत.
दिलं ते वलघणीचं मास आकलेने वलघण मारले.
ये नहीं बोलने का था. बस that's set, एवढाच या व्हिडिओमध्ये.